मिरजेत वसुबारस निमित्त गोमातेचे पूजन मितेश पवार युवा मंचकडून आयोजित. मिरजेत वसुबारस निमित्त शहरातील मंगळवार पेठ येथे महिलांनी गोमातेचे पूजन केले. मितेश पवार युवा मंचकडून आयोजन केले होते. परिसरातून या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. येत्या वर्षभरात पीक पाणी चांगलं होऊ दे, मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळू दे, अशी मनोकामना महिलांनी व्यक्त केली. परिसरातील महिलांना गाय व वासरूची पूजा करता यावी म्हणून मितेश पवार मंचने गाय व वासरू उपलब्ध केले होते. यावेळी मितेशदादा पवार यांनी गुलाबराव पाटील मेडिकल कॉलेज येथील आपल्या प्रभागातील आयशा युनुस मंगळवारे BHMS परीक्षेमध्ये फर्स्ट क्लास पास झाल्याबद्दल वसुबारस निमित्त तिचा सत्कार घेण्यात आला आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय नगरसेवक करणदादा जामदार, अवधूतदादा जाधव, अरुण पवार, अजित पवार, किशोर कोकाटे, विजय बाबर, अभिषेक कोकाटे, दीपक जाधव, युवराज कार्वेकर, युसुफ मंगळवारे, नितीन चौगले, अमर कार्वेकर, बहुसंख्य नागरिक, महिला भगिनी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी मितेश रामचंद्र पवार, मंगळवारपेठ, मिरज. सर्वात प्रथम मी सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. गेली 5 वर्ष मितेश पवार युवा मंच यांच्यातर्फे हा सण साजरा केला जातो. मंगळवारपेठमध्ये गेली 5 वर्ष हा उपक्रम राबवणारा एकमेव मितेश पवार युवा मंचच आहे. आणि त्याचबरोबर आज जवळजवळ गेली एक 7-8 सत्कार घेण्यात आलेले आहेत. आयशा इनुस मंगळवारी ही आमच्या वॉर्डातली मुलगी, ती BHMS first class pass झालेली आहे, तिचाही सत्कार घेण्यात आला आहे. त्याचबरोबर मागच्या महिन्यामध्ये मनाली महेश कोळेकर हिचाही सत्कार घेण्यात आला आहे. असेच विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम, त्याचबरोबर राजकीय उपक्रम घेत जात आहे. आणि रक्तदान शिबिर असू दे, नेत्र तपासणी असू दे, मोतीबिंदूचे ऑपरेशन असू दे, मितेश पवार युवा मंचकडनं गेली 5 वर्षात भरपूर कामे झालेली आहेत. आणि जनतेतनं मागणी आहे की मितेश पवारांनी यावर्षी इलेक्शनमध्ये उभं राहावं, पण जनतेच्या पाठिंब्यावर मी नक्की निवडून येईन असे मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.